हॅलो नमस्कार, मी मोनिका Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा आहे आपला डे थ्री. तर कालचा डे टू होता, तर मी काल काही शूट केलं नव्हतं आणि आज मला तुम्हाला मेकअपचा व्हिडिओही द्यायचा होता, जो की आपल्या संक्रांतीसाठी होता, तर तोच केला. आणि मेकअप बघू शकता, लिपस्टिक मिटवली तरी पण निघालेली नाही आहे आणि मेकअप जो आहे तो आहे तसा छान असा ग्लो करत आहे. थोडंफार मी पुसलेलं होतं कारण ते घरी चांगलं बजबज नाही वाटत मेकअपमध्ये, त्याच्यासाठी. तर नळा आले, पहिले नळं लावून घेते आणि एडिट करता करताना आज माझ्या कामाची सुरुवात जी आहे ती पावणे सहा, म्हणजे आता सहाला दहा मिनटं बाकी आहे तेव्हा झाली. तर असो, आपल्याला काहीतरी करायचं आहे म्हटल्यावर थोडंफार मागे पुढे होईलच, कारण प्रत्येक गोष्ट सगळंच कामं झाले किंवा मग व्हिडिओ झालं, दोनपैकी एक कुठलंही वेळेमध्ये होणार, बाकी सगळं तर चालतेच कामाचं मागे पुढे. तर आता स्मितू रिदूला घेऊन हे गेले आहे बाहेर आणि स्मितू बाहेर खेळत आहे. तर माझे अर्ध्या तासात कामं जे आहे ते होऊन जाते, पण पसारा खूप आहे, कपडे आणले तसेच ठेवलेले आहे आणि मुलं इकडे अहो पण झोपलेले होते. तर आता दुपारी ही ब्लँकेट्स वगैरे लागतात, त्याच्यासाठी ते पसारा आहे तो आवरते, पण पहिले नळ लावून घेते. आत्ता जेव्हा क्वार्टरचे कामं झाले ना त्यावेळेस मी हा जो वॉल आहे ना तो इथे लावून घेतलेला होता. नाहीतर तुम्हाला आधी माहितीच आहे की नळा आले की आपला जो गार्डनवाला पाईप असतो ना तो घ्यायचा आणि दोन नळाला अटॅच करून नंतर मग टंकीत पाणी चढवायचं असं होतं. पण कालांतराने जेवढे वर्ष आपण इथं राहतो ना तेवढ्या तेवढ्या सुविधा ज्या आहेत त्या होत जाते आणि तिकडून आलं वेलफेअरकडून सगळ्या गोष्टी की आपणही त्या सगळ्या गोष्टी करून घेतो. आता पाण्यासाठी नळं वगैरे सुरू करून घेतले आणि त्याच्यानंतर आली किचनमध्ये. सकाळचे जे काही घासलेले भांडे असते ना ते या वेळेपर्यंत छान असे वाळून जाते. आणि बघा रॅकमध्ये असू द्या किंवा ट्रॉलीमध्ये असू द्या, जेव्हा आपण वाळलेले भांडे लावतो ना तेव्हा एकतर लाँग टाईम त्या गोष्टी चालते आणि कॉक्रोच, झुरळ किंवा मग जे काही छोटे छोटे कीटक वगैरे तयार होते ना ओलाव्यामुळे ते होत नाही. तर ही एक बेस्ट आयडिया आहे की कधीही वाळलेले नंतरच भांडे लावायचे, नाहीतर काही जणी काय करतात ना की चला आता पटकन लावून होऊन जाते, टोपलं खाली होऊन जाते भांड्यांचं, पसारा दिसत नाही, त्यासाठी ओलेच भांडे लावून घेतात, पण तसं करू नका. आणि ही छान एक टीप आहे की जर आपण वाळलेले भांडे लावले ना तर आपल्या जे काही हे असते रॅक वगैरे असते त्याच्यावर पेपर वगैरे टाकलेले असते, तर त्याच्यामुळे कॉक्रोच तयार होते, तर ते होत नाही. त्यानंतर ना आली किचनमध्ये. आता दुपारची जरी वेळ असेल ना तरी पण ब्लँकेट जे आहे ते सगळ्यांनाच लागते. झोपायचं म्हटलं की जरी झोप नसेल लागत ना तरी पण अंगावरून ब्लँकेट घेऊन जर आपण थोडंसं लेटून राहिलं की बरं वाटते, नाहीतर थंडी खूप आहे. आमच्याकडे तरी थंडी ना आता थोडीशी कमी वाटत आहे दोन चार दिवसापासून, नाहीतर इतकी कडक थंडी होती की दिवसभर कानाला बांधून जरी राहिलं ना तरी पण ती थंडी जात नव्हती, मला तर वाटत होती. आणि उन्हात बसलं आणि परत घरामध्ये आलं की लगेचच जी थंडी आहे ना ती आणखीन जास्त वाटते. असं कोणाकोणी अनुभवलं आहे कमेंट करून नक्की सांगा. तर इथे आता सगळे जे काही कपडे आहेत ते मी घड्या घालून घेतले आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला एक रेसिपी मी शेअर करते. खूप छान अशी हेल्दी रेसिपी आहे ही बीटरूटचा पराठा. त्यासाठी आता ना तीन दोन ते तीन जे बीट आहे ते मी घेऊन घेतलेले आहे. आता हे जे आहे ना संध्याकाळचं जेवण होतं त्याच्यासाठी म्हणजे आम्ही आम्ही असलो म्हणजे अहो जर नसले तर असं काहीही बनवलं आणि ते जरी असले ना तरीही बनवलं तरी त्यांनाही चालते. त्याच्यामुळे मी संध्याकाळच्या वेळेस ना जेव जेवढं म्हणजे वेळ खाऊ ज्या रेसिपी असते सकाळच्या वेळी जर बनवायला गेलं ना तर हे करत बसा आणि नंतर स्वयंपाक हा लागतोच, त्यासाठी संध्याकाळी मी ह्या गोष्टी करत असते. तर इथे दोन ते तीन बीट आहे ना छान असे तुकडे करून घेतले आणि त्याच्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या अशा मस्त अशा मिक्सरच्या भांड्यामधून दरदरीत पिसून घ्यायच्या. एकदम म्हणजे असं प्युरी नाही पण जरी आपण दोन तीन वेळा फिरवलं, थोडंसं पाणी वगैरे लागत असेल तेही टाकून घेतलं की छान असं ते अद्रक लसूणच्या पेस्टसारखी जी प्युरी असते ना ती तयार होते, एकदम जाडसर आणि पातळही नाही अशा पद्धतीची. तर दिसायला आता हिरव्या मिरच्या जरी टाकल्या आहे ना तरी पण त्याचा रंगच तो असतो, हातालाच आपण कट केलं की लागून येतो. तर त्याच्यामध्येच थोडीशी जी आपली कणिक असते पोळ्यांची ती टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं जिरं, ओवाही टाकू शकतो आपण याच्यामध्ये, ओवा टाकलं तर अजून छान चव येते. त्यानंतर आपले सुके जे जिन्नस असते ते त्याच्यामध्ये हळद झालं, तिखट, धनिया पावडर आणि थोडंसं त्याच्यामध्ये ना सांबार आणि कांदा टाकून घ्यायचा. आता बीटचं आणि तिखट मिठाचं जे कॉम्बिनेशन आहे ते थोडंसं वेगळं आहे की ते गोडसर असते बीट आणि तिखट मीठ झालं तर ते आपल्याला आपल्या भाजीची चव असते. पण एकदा नक्की करून बघा, खरंच खूप छान लागते. आणि कसं आहे, साधं बीट खाणं होत नाही, तसंच म्हणजे आपण घेऊन असं प्रत्यक्षात खातच नाही ते बीट साधं. एखादीच वेळेस नॉनव्हेजची वगैरे भाजी असेल तर चांगलं वाटते. तर जर आपल्याला हेल्दी पाहिजे आहे, मुलांच्याही टिफिनला जर बनवून द्यायचं म्हटलं ना तरीही छान असा हेल्दी ऑप्शन आहे हा. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकली आणि लागेल तसं पाणी टाकलेलं आहे, खूप जास्त पाणीही घेतलेलं नाही आहे, बिलकुल अर्ध्या वाटीपेक्षाही कमी, म्हणजे हाताला फक्त ओलावा घ्यायसाठी पाणी जे आहे ते लागलं असेल तर लागलं असेल. त्यानंतर छान त्याला भिजवून घ्यायचं आणि रेस्ट होऊ द्यायचं पाच दहा मिनटं, त्याच्यानंतरच याचे पराठे बनवायचे. कारण की जर कणिक मुरली, रेस्ट झाली की त्याचे पराठे जे आहेत ते एकदम मऊसूत होतात, लाटताना अजिबात त्रास होत नाही. आणि तुम्ही आपल्या आवडीनुसार तुपाने किंवा तेलाने याला भाजू शकता. तुपाने जर भाजलं ना तर पचायलाही थोडंसं हलकं जाते, कारण की बीट जे आहे ना ते गरम आहे, म्हणजे जर आपण खूप जास्त प्रमाणात खात असेल ना तर पोटामध्ये भडभड वाटते, त्याच्यासाठी तूप जे आहे वापरलं तर थोडंसं डायजेस्ट व्हायला मोकळं होते. तर इथे छान असे पराठे जे आहे ते भाजून घेतले आणि दिसायला ना इतके छान दिसत होते ना, मुलांनी ना पाहता क्षणी ते खायला सुरुवात केली. नाही तर कुठलीही गोष्ट बनवली की त्यांना ते खायसाठी खूप लोणी लावावं लागते, तर तसं या बाबतीत नव्हतं. त्यानंतर ना दुसऱ्या दिवशीची सकाळ, म्हणजे ही सकाळ जी आहे तो मी व्हिडिओ अटॅच केलेला आहे, एका संडेचा वगैरे असेल मे बी. तर पावभाजीची रेसिपी मी इथे बनवायला घेतलेली होती आणि व्हिडिओ सुरू करायचे असं म्हणूनच हे हे जे व्हिडिओ आहे ना ते मी बनवायला घेतलेले होते. पण आमच्या घरचे जे कामं आहे ना पेंटिंगचे किंवा मग रिपेरिंगचे इतके लेट लेट झाले की आठ दिवस हे काम, दुसऱ्या दिवशी मग परत दुसरं जे काम निघेल सिलिंगचं ते आठ दिवसांनी, त्याच्यानंतर मागची जी भिंत पेंटिंग करायची आहे ती आठ दिवसांनी, असं करत करत ना म्हणजे डोक्याला इतका मनस्ताप झालेला होता ना त्या गोष्टीमुळे ना म्हटलं की सगळं होऊ द्यायचं, परत मग ख्रिसमसच्या सुट्ट्या लागतील तेव्हा मग गावालाही जायचा विचार होता. ते तर माझं अचानकच ठरलं, पण तेव्हाही विचार होता की नाही आपण तेव्हा जाऊन येऊ, कुलदैवताचं वगैरे दर्शन घ्यायचं होतं, पण माहेरी जाणं झालं माझं, तर गावाला जायचं होतं तेही जाऊन येऊ आणि नंतर नवीन वर्षापासून सुरुवात करू. पण तिकडून आल्यावर जे आपल्याला सर्दी किंवा मग मुलांचं थोडंसं रुटीन सेट व्हायला इतकं वेळ लागते ना, त्याच्यामध्ये परत दहा दिवस चालले गेले. तर म्हटलं जाऊ द्या, आता संक्रांत सुरू होत आहे तेव्हापासून आपण छान असं जे काही रुटीन आहे ते आपलं दाखवत जाऊ, शेअर करत जाऊ आणि व्हिडिओही रेग्युलर टाकत जाऊ. तर इथे ना आता फुलकोबी, आलू सगळ्या ज्या काही गोष्टी आहे ना त्या मी आता इथे कट करून घेत आहे. पावभाजी म्हटलं की दोन चार प्रकारच्या भाज्या ह्या लागतेच लागते, त्याच्याशिवाय पावभाजी जी आहे ती काही बनत नाही. तर मी कोबी वगैरे छान स्वच्छ अशी कापून घेतली, कारण की कोबी कापायला खूप वेळ लागतो, त्याच्यातले किडे वगैरे बघून घ्यावे लागते. पण ही कोबी एकदम छान होती, त्याच्यामुळे काही वेळ लागलेला नाही आहे. आणि सुट्टीचा दिवस म्हटला की घरी तर जरी काहीही स्पेशल बनत असेल ना तरी पण सकाळच्या वेळी मुलांना समोसे वगैरे लागतेच. म्हणून ना मग यांनी नाश्ता वगैरे घेऊन आला आणि यांनी यांना मी म्हटलं होतं की प्रत्येकाला एक एक येईल असंच घेऊन या, पण त्यांचं थोडंसं असते की नाही खाऊ दे मुलांना, पण हे खाल्ल्यावर पण परत छान स्पेशल मेनू होताच पावभाजीचा, त्याच्यासाठी म्हटलं की थोडंसं घेऊन या. पण मग ते मुलांचं असं असते ना, नाही मला दोनच पाहिजे, एकच पाहिजे, तसं करत करत आता घेतलेला आहे नाश्ता करायला.
हे मिरची आहे का?
नाही, मावशी होती.
खा खा.
ए नाही, गरम आहे, गरम आहे.
मिरची मिरची खा.
ए चुप रह.
मिरची खा ना, मिरची खा.
अरे अरे इधर देखो, उधर हाय करो, हाय करो, बोलो तुम.
काय हाय
हाय.
या या म्हणा, या या या.
या.
हा ना. या.
हे झालं झालं नाही घे.
नाही खाता पण नाही आता.
मला दोन पाहिजे, मला दोन पाहिजे.
दारून द्या ना पप्पा.
काढून दे तुम्हाला.
हो. मला मोबाईल पाहिजे.
ए बंद कर पॅक. तुला घेऊन चला येड.
मला मोबाईल पाहिजे मम्मी.
हे घे.
दे ना मला मोबाईल.
आता व्हिडिओ शूटिंग चालू आहे, व्हिडिओ शूटिंग.
रिधूला ना अजिबातच मोबाईलशिवाय काहीच धकत नाही, म्हणजे काहीही खायला दिलं ना तरी पण मोबाईलच लागतो. तर इथे ना आता पावभाजीसाठी मी मिरच्या सगळं काही कट करून घेतलेलं आहे, गाजर, आलू, त्याचबरोबर बीट ना व्यवस्थित शिजत नाही त्याच्यासाठी त्याला किसूनच घेतलेलं आहे. आलू, टमाटर सगळ्या ज्या काही गोष्टी आहे ना त्या कुकरला लावल्या आणि म्हटलं चला आता कुकर होतपर्यंत जे काही पडलेले भांडे आहे नाश्त्याचे थोडेफार जे काही बेसिनमध्ये होतेच थोडेसे तर ते घासून घेऊ, कारण की साईड बाय साईड आपल्याला सगळ्या गोष्टी जर करत गेलं तर कामं उरकतात, नाहीतर मग थोडंसं आपण हळूवार सगळं करत गेलं की नाही होऊ दे ना, हे सुट्टीच आहे. सुट्टीचा जरी दिवस असेल ना तरी पण सुट्टी ही आपल्या बायकांसाठी नसतेच नसते, उलट त्या दिवशी कामाचा लोड जो आहे ना तो संपतो, फक्त आनंद होतो की अरे हां सुट्टीचा दिवस आहे तर आपण मोकळं राहू. पण जेव्हा सुट्टीचा दिवस येतो ना त्या दिवशी असं वाटते की नाही आपलं डेलीचं रुटीनच बरं आहे, असं तरी माझ्या बाबतीत होते. त्यानंतर ना रेसिपी मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की शेअर करणार आहे, आहे माझ्याकडे व्हिडिओ. तर इथे कपडे वगैरे लावून घेतले आणि ना व्हिडिओ पण इथेच थांबवला. चला भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.